नेचर्स हिलिंग निसर्गोपचार या व्हिडिओ सिरीज मधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशोकाचे औषधी गुणधर्म बघणार आहोत. तर अशोकाची ही जी काही साल आहे त्याचे काय औषधी गुणधर्म आहेत याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. अशोकाला हे जे झाड आहे, अशोकाचं झाड हे खूप औषधी मानलं जातं. खास करून स्त्रियांच्या ज्या काही समस्या असतील त्या समस्येवर हे उपयोगी मानलं जातं. नमस्कार, मी डॉक्टर अभिजीत किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. Dr Abhi's clinic या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आता आपण बघूयात या अशोकाच्या झाडाच्या सालीचे औषधी गुणधर्म काय आहेत ते. तर सगळ्यात पहिला औषधी गुणधर्म आहे की स्त्रियांच्या ज्या काही समस्या असतील त्या स्त्रियांच्या समस्यावर हे उपयोगी ठरत असतं. तर स्त्रियांच्या अंगावरनं पांढरं जात असेल किंवा मग पाळी त्यांची रेग्युलर नसेल किंवा हार्मोनल इम्बॅलन्स झालेला असेल तर अशा वेळेस आपण जर अशोकारिष्ट याचं सेवन केलं तर स्त्रियांच्या ज्या काही समस्या असतील त्या दूर होण्यास मदत होणार आहे. स्त्रियांसाठी अशोकारिष्ट हे एक uterine tonic, best uterine tonic मानलं जातं. आपलं याचे जे काही चूर्ण सुद्धा मार्केटमध्ये उपलब्ध आहे अशोकाच्या सालीचे, तर ते चूर्ण जर आपण दुधासोबत सेवन केले तर लहान मुलांची बुद्धी वाढण्यास मदत होणार आहे. याचं जे काही चूर्ण आहे ते मुतखड्यावरही उपयोगी ठरते. मुतखड्याचा त्रास असेल तर मुतखड्याच्या त्रासामध्ये आपण याचं चूर्ण आणि त्यासोबत जर मधाचं सेवन केलं तर आपल्याला मुतखड्याचा त्रास कमी होण्यास मदत होणार आहे. किंवा याचं चूर्ण आपण उकळलेल्या पाण्यामध्ये जरी आपण सेवन केलं तर आपल्याला मुतखड्याचा त्रास कमी होण्यास मदत होणार आहे. मधुमेह असलेले रुग्ण असतील, ज्यांची ब्लड शुगर लेवल सतत वाढलेली असते, तर अशा रुग्णांमध्ये याचं जे काही चूर्ण आहे त्यासोबत आपण दूध याचं जर सेवन केलं सकाळी उपाशीपोटी तर त्यांचे मधुमेह, रक्तातील साखर नियंत्रणात येण्यास मदत होत असते. याच्यामध्ये अँटी बॅक्टेरियल रोल आहे याचा, म्हणजेच आपल्याला कोणतंही व्हायरल इन्फेक्शन झालेलं असेल तर ते व्हायरल इन्फेक्शन कव्हर करण्यामध्ये सुद्धा हे उपयोगी ठरणार आहे. विविध प्रकारचे त्वचा रोग असतील, आपल्या चेहऱ्यावर अंगावरती कुठेही पुरळ आलेले असतील, काही फंगल इन्फेक्शन झालेले असतील तर ते इन्फेक्शन दूर करण्याचं काम हे अशोकाचं झाड याची जी काही साल आहे ती करत असते. अशोकारिष्ट आणि याचं चूर्ण आपण सेवन करत राहिलो तर आपल्याला कुठे फ्रॅक्चर झालेलं असेल किंवा हाडं जुळत नसतील तर ते जोडण्यामध्ये सुद्धा हे उपयोगी ठरणार आहे.
आपले जे ओव्हरऑल हाडांची जी ग्रोथ आहे ती वाढवण्यासाठी मदत करणार आहे अशोकारिष्ट हे औषध. आपल्या शरीरामधील अनावश्यक टॉक्झिन्स असतील म्हणजेच विषारी द्रव्य असतील तर ते विषारी द्रव्य काढून टाकण्याचं काम हे अशोकाच्या साल त्यापासून बनवण्यात येणारं अशोकारिष्ट करणार आहे. त्यामुळे आपल्या शरीराच्या शुद्धतेसाठी, लिव्हर डिटॉक्सिफाय करण्यासाठी, शरीर डिटॉक्सिफाय करण्यासाठी सुद्धा हे अशोकारिष्ट उपयोगी ठरणार आहे. आपल्याला जर कॅन्सरपासून वाचायचं असेल, कॅन्सर प्रिव्हेंट करायचं असेल त्यासाठी सुद्धा हे अशोकारिष्ट उपयोगी ठरणार आहे. तर हे होते ह्या अशोका झाडाचे, याच्या सालीचे औषधी गुणधर्म. आपण विविध प्रकारची औषधं आहेत तर ती वापरत असतो, जसे की अशोकारिष्ट आहेत. होमिओपॅथीमध्ये सुद्धा जेन्सा अशोका नावाचं ग्लोब्युल्स मध्ये आपण वापरू शकतो किंवा मग आपण मदर टिंचर फॉर्म मध्ये आहे म्हणजेच लिक्विड डायल्युशन फॉर्म मध्ये आहे ते होमिओपॅथिक औषध जेन्सा अशोका आपण वापरू शकतो, अशोकारिष्ट आपण वापरू शकतो किंवा मग अशोका ग्रित्मा हे तुपापासून बनवलेलं औषध आहे तर ते सुद्धा अशोका ग्रित्मा हे औषध सुद्धा आपण वापरू शकतो. तर ह्या अशोका ग्रित्मा औषधामुळे आपल्या ज्या काही नसा आहेत त्या मोकळ्या होणार आहे आणि हातापायांना मुंग्या येत असतील, हातापाय सुन्न वाटत असेल तर त्यावर हे अशोका ग्रित्मा हे औषध उपयोगी ठरणार आहे. तर हे होते ह्या अशोकाचे औषधिक गुणधर्म. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं यूट्यूब चॅनल Dr Abhi's Clinicला subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.